आता हे जे रेनगनचे विषय की याच्यासोबत तीन नोजल येतात, जसं तुम्ही छोटं मोठं मीडियम लावू शकतात, याच्यानुसार तुमचं पाण्याचा थेंब छोटा मोठा होत असतो. तुमचं पाणी किती पसरून पडलं पाहिजे ते तुम्ही याच्यावर ॲडजस्ट करू शकतात. तुमचं पाणी लांब गेलं पाहिजे का जवळ पडलं पाहिजे ते हिच्यावर ॲडजस्ट होऊन जातं. याला ह्या प्रकारची ॲडजस्टमेंट असते की तुम्ही झिरो डिग्रीपासून तीनशे साठ डिग्रीपर्यंत जसं पाहिजे तसं फिरवू शकता. समजा पूर्ण गोलाकारमध्ये फिरवायचं आहे तरी फिरवू शकतात. समजा तुम्ही म्हटले की नाही आम्हाला एकशे ऐंशी डिग्रीमध्येच फिरवायचं आहे, इथे रेनगन आहे तर इथून एवढीच काम करेल तरी फिरव सम तुम्ही फिरवू शकतात. तुम्ही थोडं इथपर्यंत न्यायचं आहे, इथं म्हणजे जसं पाहिजे तसं अँगल तुम्ही इथे ह्या दोन क्लॅम्पच्या माध्यमातून करू शकत असतात. हे जे दोन जे स्क्रू दिलेले हे तुमच्या रेनगनमधून जे पाणी निघतं त्याला कट करतं, त्याच्यामुळे तुमच्या पाण्याचा थेंब छोटा होतो, तुमच्या पिकाला माल नाही बसत, तुमचं पाणी पसरून पडतं. तर हे सर्व फायदे या रेनगनमध्ये होत असतात.